दमाने कापा, हाताला लागन.
हा फेका तुम्ही तिकडेच टाकून द्या, फेका.
अगं घ्या, नको लय लांबी टाकायचं, त्यांच्या एखाद्याच्या वावरात येईन ती बाई बोलन.
काय नाही काय नाही होत, काय नाही होत, टाका.
नको बाई, ती येईन आली तर भांडायचं मोकार काम नको आपलं कशाला तरी उगी डोकं दुखायचं.
अहो येऊ, अहो उलट भांडायचं आपण, उलट उलट भांडायचं, असं दाखवायचं तिची चूक आहे.
तिची चूक आहे कशाची, ती लय शेण आहे का
ती लई येडी आहे तशी पण आहे ना हो.
जाऊन बाई, काय करती असं जीवाला त्रास आलाय आता, नको नको झालं मला तर.
पटपट कापून टाका, यायची नाही तर. पटकन कापू आणि सटकू,
येईन ती, तिच्या डोक्यात असतो तिच्या
पटकन कापू टाकून लगेच निघ.
मोकार त्रास आपल्याला बायकी राह.
पण हे आपलंच आहे ना, हे आपण जिथं टाकतो हे एवढं आपलंच आहे ना, तिकडं पलीकडे तिचं आहे ना,
पण तिचं बांधा असतो ना, समायिक असतो हे बांध.
मग बांध दोघांचं आहे ना, तिची एकटीचं.
हा
हा मग आपण बांधावर टाक.
अगे शिंदळ सटके, काय करायला लागली का? हा
कुठं काय केलंय?
काय केलंय? डोळ्यात काय गेलं का तुझ्या? खुट्ट्या घालून बसली का डोळ्यात? ही काय दिसा ना तुला?
काय गवत टाकलंय?
आ मग माझ्या रानात टाकते का?
तुझ्या रानात कुठे टाकलंय? बांधावर टाकलंय आम्ही.
बांधावर टाकलंय, डोळ्यात काय गेलं का? नीट बघ खाली. आ काय पडलं
पडला असेल मग नाही माहिती आम्हाला.
मी म्हणले का नाही तुला, ह्या तुम्ही दोघी जावा कशा आहेत आणि कशा नाही, इकून इरीला समजूनच घेत नाही.
असन? काय समजून घ्यायचंय म्हणजे? तुम्ही माझ्या रानात टाका आणि इकडं मी उचलते, मी तेवढ्याच कामाला नाही का?
अगं पण हाय ना मी अजून.
तुम्ही काढायचं टाकायचं आणि मी हायच उचलायला. तरी म्हणलं मागच्या वेळेस पण एवढा मोठा ढिगारा होता पाठीमाग, मागच्या वेळेस मी उचलून गेले. आ काय मी काय तेवढ्यालाच आहे काय तुझं काढायला?
मग यावेळेला पण उचलून दे फेकून तेवढं, मला काय माहिती. आवाज हळू करून बोल पहिली गोष्ट.
पहिली गोष्ट तू नीट आधी बघ, इथं माझ्या रानात टाकती, मी कसं काय आवाज कमी पडला नाही ते मुद्दाम टाकलंय तुम्ही, समजलं का तुम्हाला?
तुझ्या मी बांधावर टाकलं, पडला असेल खाली, मी काय करू आता? काय मुद्दाम टाकायला ये, एवढं रिकामे नाही आम्ही तुझ्या इथं मुद्दाम टाकत बसू.
एवढं दिस अगं बाय बाय, तेच म्हणतात रिकामा धंदा नाही तर काय ह्यो, स्वतःच्या रानातलं काढायचं दुसऱ्याच्या टाकायचं. ते पहिलं उचल आणि इकडे टाक, सांगते.
अगं अगं तू का ग समजून घेत नाही तिला कधी बी?
काय समजून घेऊ मी तिला?
मग मी आहे ना सासू तुझी, मग मला म्हणायचं ना ते असं झालं.
तुम्हाला तरी
अगं पण तुम्हाला सांगायचं ना काजल, मी उचलला असता एखादा कावळा, तू का म्हणून नेहमीच भांडती त्या पोरीला?
तुम्ही उचलला असाव, तुम्ही बी सामिले टाकायला आणि म्हणा की मी उचलला असता.
अगं मी टाकलंच नाही तिला.
आ टाकलं तर काय झालं एवढं ते सांग.
काय टाकलं म्हणजे तू माझ्या रानात टाकशील का? टाकलं तर म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा ह्या बऱ्या आहेत म्हणजे बघा आता काय करणार मग ते उचल पाहिलं.
आ टाकलं तर टाकलं, काय करणार तू? मी उचलला नाही,
अगं तू मागच्या वेळेस तिला
तिला नीट सांगा, मी तुम्हाला नीट सांग, मी तिला झिपऱ्या धरून तुडवीन.
हा बघ, तू ना अजिबात बोलू नको तिला. मागच्या वेळेस बी तुला बडबड केली सन बोलली तिला.
काय बडबड केली मी? मग ती चुकते कशाला? बडबड नाही करायची काय करायचं?
मी ऐक, मी बांधावर टाकलं खाली पडला असेल आम्हाला माहित नाही.
बरं ती नवीन आहे ना, नवीन आहे तर समजून घ्यायचं ना.
काय नवीन आहे काय मग नाचती काय माझ्या उराव?
अगं पण तुला कसं सांगितलेलं कळत नाही बरं?
काय कळत नाही मला. तुम्ही म्हणजे तुम्ही पण तिच्यात सामील, तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही तिकडचीच बाजू वाढता.
अगं तुझी बाजूच वाढीते, मला दोन्ही लेकरं सारखेच आहेत, पण तू कधी समजून घेतलं नाही सासू.
काही नाही.
बघा तेव्हा नुसती वास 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 करत असती.
अगं तू आधी नीट राहा ना, मग दुसऱ्याच्या रानात टाकते.
ए नीटच राहते.
तू माझ्या बघ नीट सांगा, मग माझ्या इतकं वाईट कोण नाही.
तिला तुम्ही पण नीट सांगा.
हा तुम्हाला
तिला
हाय का?
सांगते,
मी तुम्हाला सांगितलेलंच कसं कळत नाही ग?
नीट सांगे.
तुम्ही रोज कसं भावकी रावकीत हसू करतात ग.
कोण नाही हसू करत, तिला आहे का अकलीचा बाग?
तुला लई आहे माहितीये, उतू उतू
पण तू उठील ना,
हाय तुझ्यासारखं.
चाललाय पार.
समजून घेत नाही काय नाही.
तुझी अक्कल आहे टाचेत, गुडघ्यात बी नाही.
हा असू दे असू दे, तुझ्यासारखी तर ना माझी तरी टाचत तरी असं, पण तुला तर तेवढे बी नाही.
राहू दे, तू नको शिकू.
हा हिला काय नीट सांगायचं, हिला कळतं काय?
ए तू गा बसा.
तू गा बस.
ए तू गा बस.
ए बघ तू मला बोट करून बोलू नको.
तिला हळू आवाजात बोलायला लावा.
ए दोघी बी गपचूप बसा, नाही तर दोघीला बी अशी हे करीन का नाही आता झिपऱ्याला धरून हे वाकवीन चांगल्या. काय ग
काय माझ्या रानात टाकलंय खुशाल.
मोठी तरी अशी बोलती.
टाकला असेल काय तुझ्या बापाच्या घरून आणलंय काय रान?
मग ना माझ्या बापाच्या घरून आणलं, पण माझ्या नावावर आहे ते आता.
रान हाय रान हाय.
हा ते नीट उचलायचं नीट, मी काय दुसऱ्याचं हा तुला असं नवरा मग माझाच आहे ना, दुसऱ्याचा तर नाही ना नवरा.
तुझ्या नावावर नाहीये, तुझ्या नावावर नाहीये, तुझ्या नवऱ्याच्या नावावर आहे.
हा
दुसऱ्याच्या नाही नवरा.
हा
सगळ्याची ताटा तुटी केली आणि गपचूप बसला तर.
हा ही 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 आल्यापासून हिने हिने.
आ ही आधीपासून ही असं वागती.
हा
आ तुला मी म्हणत होते ना, पण तू अभि ऐकत नाही का?
ना खोट करायची सवयच लागलेली ना, मग बोललेलं दिसतं माझं तोंड.
काय आई आई बांधावर टाकलं ना, पण मी खाली ते टाकलं होतं का?
बांधव मग गेल्या तिला सांगते, पण ती तरी घेते का
उडून उडून गेला असेल.
पण नाही ना, इथं मी स्वतःच्या डोळ्याने तिथून उभा राहून बसले, अशी वाटती आणि अशी टाकती अशी टाकती.
बघ
अशी अशी टाकायला मला काय एवढा वेळ नाही.
हा तिला कळत नाही का दरवेळेसच मी काय गुत्त घेतलंय का हे इथं उचलून टाकायचं?
आहे का नाही?
तुम्ही प्रत्येक वेळेस टिकतात ना.
माझं काही लक्ष नव्हतं, मी घ्यायचे आणि टाकायचे, एवढा वेळ नाही माझ्याकडे की कुठं पडतंय कुठं नाही.
आता तुझं लक्षच नसतं थारेवर.
हा आहे का?
तू नको माझी लक्षणं काढू, कळलं ना?
हा मग ते आहेच बघा काय
स्वतःची लक्षणं बघ पहिली.
काय तुम्हाला काय तुम्ही ऐकत आहे का
कधीतरी असतं का ते थारेवर
असतच
कसं? मी अशा मारीन ना दोघीला बी, आता लय डोकं
कसं ऐकत.
काम करायला येते का इथं?
हे व्हायला लागलं.
एवढं वाटत यायचं काम करायची जरा.
कामाचा घोडा कामाच्या आईला तर घोडा लावितात.
मग कशाला आले होते? कामालाच आले होते ना कामाच्या. तिला इथं काय बघा गवत निम्यातून खुडलंय, गवत कुठून कापायचं ते तर कळतं का तिला?
आता आता बरे होत्यात निर्मळ राहणं तुला.
मी माझं काय पण करेल, तुला काय घेणं पडलंय?
हा तू तिचं आहे आता, तिला करू दे.
हा मग तिचं तिला करू द्या, माझ्या रानात कशाला टाकायचं?
ज्या टायमाला म्हणत होते ना समजून घ्या, एकत्र राहा, होईन शिकन करतान, तवा कुठं डोके नाही ना चालले.
माझ्या रानात का म्हणून टाकायचं? पण तिने मला एवढंच कळतंय.
तुझ्या रानात टाकलेलं नाही, परत परत सांगते मी.
मग कुठं टाकलंय?
समजून घ्यावं लागतं.
बांधावर टाकलेलं.
आपण म्हणत होते ना तुम्हाला मी, मग त्या टायमाला तुला समजून सांगत होते, गोडीत सांगत होते, तर त्या टायमाला तुला काय बा असं वाटलं तुला की काय करावं आणि काय नाही, वायली निघल्यावर लय गंमत आणि लय मजा.
काय नाही, एकत्र होते ना, माझ्या एकटीचं काम करू करू पिट्टा पडत होता म्हणून ना, समजलं का?
हा वा ग वा, आली मोठी
आता आता
आता
एकटीचा पिट्टा पडत
नाही काय करीत.
ना वाघ गवा तेवढंच येतं तुला वाघ गवा करायला.
होता. हा शेजारची बाई यायची ना काम करायला.
हा मी शेजारची नाही आली पण मी करत होते ना. अगं घरातलीच करा तर शेजारची कवा येत्यान?
मी करत होते ना, मी काय फक्त बघायचे का? आणि काय बोलते हो, हिच्या बांधावर गवत नाही टाकलं तर आमच्या घराच्या इथे येऊन मिसरी लावून पाचा पाचा थुकती, त्याचं काय?
तुझं घर आहे, माझं पण घर आहे, तिथं मी माझ्या घरापाशी थुकन नाही तर काय करेन मग? मी थुकते ना.
मग हे शेत जसं तुझं आहे ना तसं आमचं पण आहे.
हा, कोण म्हणलं तुझं आहे का?
मग घर पण कशावर तुझं आहे का?
अगं पण ते दोघीचा बांध आहे ना पण. आता तुम्हाला काय चार लोक गावातले बोलू का म्हणजे तुम्हाला कळन?
काय कळत तिला सांगायला आधी नीट आकलीचा भाग आहे का तिला?
हिला नाही तेवढी अक्कल, मोठी असून अक्कल आहे का तिला?
माझ्या खुशाल शेतात टाकते. हा, तुला लय अक्कल आहे का?
पाचा पाचा थुकताना नाही अक्कल आहेत. हे गवत टाकलं हे बोलती काय थुकलेलं काय नाही नाही.
मग तेवढं पाचा पाचा थुकलेलं ना, मग त्याच्यात तू झाडून काढायचं, ते पुसून काढायचं, तू एवढं दिसतंय तर.
हा तेवढीच काम आहेत मला.
हा, मग मला पण तेवढीच काम आहेत का? इथलं हे गवत टाकसान आणि मी उचलून टाकेन.
ए आवाज हळू करून बोल, तू बोल,
तू आधी नीट बोल, तू बोल आधी नीट,
अगं
तू बोल.
समजलं ना?
अगं तू ऐकून घे ना, जा बाय, तू तरी जा, डोक्याला नको लागू. मग काढू तर इकून तिकून लागलंय कराय उली तिली तर तू तरी का माझं डोकं.
मी सांगते माझ्या परत रानामध्ये गवत आलं नाही पाहिजे, नाही तर माझ्या एवढं वाईट कोण
ए जा, ए चल,
हा जा बाय,
नाही.
मग तू पण पाचा पाचा थुकणं कमी कर.
जा जा जा,
ती मिसळ लावते आणि थुकती. हा निघ.
परत नाही ना रानात आलं नाही पाहिजे गवत, नाही तर सांगन मी एकेकाला बरोबर.
टाकू दे, टाकू दे ना बाय, टाकू दे, जाऊ दे, मी उचलीन बाय.
हा
आपण काय डोक्याला
हा, परत परत येऊ द्या मग सांगते.
तुझ्या काय ना तिला जाऊ दे, काढ बाई उली तिली,
आता करू दे काय करायचंय तिला. काढ बाई, एक नंबर ती नालायक बाई, पुढे जाऊन थोबडच पडली पाहिजे.
जाऊ दे. मग कशाला उगाच नादी लागायचंय त्याच्या बरं, तुला सांगितलेलं बी कळत नाही काय नाही.
राहून दे, काय होत नाही त्याला, आपलं शेत आहे ते पण.
आपलंच आहे पण तीच का नाही लोकाचं हसू बावकी रावकीच कसं चाललंय, जावा जावाचं सासू आहे मधी.
तिच्या काय बापाकडनं नाही आणलेलं तिने.
येऊ का एवढी मूठ टाकून गा ह्याला वासराला मी?
हा ठीक आहे, हा मी एवढं काढते.
हा काढ तेवढं उलसकन हे कर, मी येते ती गा टाकून गा वासराला उलस.